व्हिडिओ शेवटपर्यंत बघा,
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळे व्हिडिओ बघत जा, आम्हाला सपोर्ट करा.
तुम्ही सबस्क्राईबच करत नाही का रे? Marathi माणसाला सपोर्टच करत नाही यार तुम्ही लोक.
मग तुम्ही फक्त स्किप करता, तर बघत जा भावांनो बहिणींनो सगळ्यांना.
स्किप करता सगळ्यांनी. मालक गाडी धुत आहेत, एकदम चकाचक केली मालकांनी गाडी. त्याच्यात आमचे पण हात हातभार लागले का रे अविनाश?
मग आम्ही पण थोडंफार सहकार्य, जास्त नाही केलं,
आम्ही आम्ही पण थोडंफार सहकार्य केलंय,
जास्त नाही, थोडा थोडा.
थोडंच, पण गाडी एकदम चिकनी झाली. चला येऊ का?
हा या मग, हा बाय.
बाय, काळजी घ्या, येतो आम्ही आता.
नमस्कार मित्रांनो, Tejavi vlogs तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता आम्ही कुठे निघालो तेजस्वी तुम्हाला सांगणार आहे.
आता आम्ही निघालोय. बोला रे.
Panvel, कर्जत आणि रसायनी मौपाडा.
Panvel Panvel कर्जत.
रसायनी
सुबह जल्दी निकाल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. केलं का ते कुत्र्याचं पिल्लू बाजूला?
एकदम मोठं झालं आता लालू शेठ.
फुल भरलंय ना पावसाचा.
दारणा डॅम, दारणा नदीवर मग खाली ती जाते ना इकडे.
कसारा घाटात पोहोचलेलो आहोत आम्ही.
बरं का अविनाश, एक वेळेस आम्ही आलो, दोघंच होतो तेजू मी, इतकं दुःख तेजू फुल घाबरून गेली ती आणि मला म्हणते तू पण घाबरला होता.
हा हा
आता मी गाडी चालवून जर एवढी
छोटे छोटे मस्त धबधबे.
म्हणजे Mumbai पेक्षा लांब आहे का? गरम होतच होता.
नाशिकमध्ये तीन दिवस झाले पाऊस नाही, आता इकडे चाललोय जसं पाऊस पडतोय, इकडे डोंगर भाग जास्त आहे.
हा
नदी
भाटसा रिव्हर किती भरली बघा ना.
लय मोठी डोंगे सारखीच लय खोल असेल, कारण पाणी स्थिर आहे ना, पाणी स्थिर आहे म्हणजे खोल असेल.
मग किती खोल, खूप खोल आहे नदी. मी कधी इकडे बघितलंच नाही, मी सरळ बघत होतो, इकडे तिकडे बघितलं तर भीती वाटते.
लय मोठा कॉमेडी जोक झाला.
नदी मोठी आहे पण ना.
पूल
तेजूला नाही पोहता येत, पप्पांना येत नाही, मला थोडं थोडं.
पूल खूप जुना होता आणि पुलाला खूप खड्डे पडलेले होते.
अविनाश
मग येत आहे ना, मी सगळी तयारी इकडून तिकडून करत.
डायरेक्ट भीती वाटलेली की पूल काही झालं तर, म्हणून असा मोठा जोक झाला. चाय टाइम,
नाही चांगलं नाही वाटत.
चहाचा टाइम झालाय उन्हामध्ये चहा.
का?
माथेरान चाललं वरती. कुठे जाय माथेरानला उतर.
माथेरान.
आता सीएनजी टाकायला सुरुवात झाली.
सीएनजी टाकायला सुरुवात झाली.
खूप वाट बघत होतो.
अविनाश बोलतो दाजी खूप आतुरतेने वाट बघत होते की कडक प्रेशर आहे असं हे आलंय.
बाकी
मी वाटच बघत गाडी संपायची वाटच बघत होतो मी, नवीन गाडी केव्हा लागेल.
आता आता लागले लवकर.
सीएनजी फुल टाकी
बाकी खूप वाट बघताय का, केव्हाच्या वाट बघताय का, आताच येतील तेव्हाच येतील, ते खूप विचार करताय आता काय चालू आहे, का बरं एवढं लेट होतंय.
तेव्हाच ती मेंबर. काय चालू आहे नक्की?
ऐंशी रुपये झाला पाहिजे, बारा रुपये तेरा रुपये स्वस्त आपल्यापेक्षा.
ऐंशी
नाशिकपेक्षा इथं तेरा रुपये स्वस्त आहे सीएनजी. इकडे टाक इकडे इकडे टाकायला येत जा आणि स्वस्त आहे.
तर इकडे येऊन भरा, इकडे येऊन सीएनजी भरा. इकडे इकडे यायला परवडणार नाही सीएनजी भरायला.
तगडा आहे मग दोन हजार दोनशे होता ना.
आवीचा आनंद गगनात मावाना झालेला आहे, कारण की प्रेशर जास्त आहे सीएनजी भरायला, म्हणून त्याच्यामुळं
दोन हजार तीन हजार प्रेशर जास्त आहे, सीएनजी जास्त भरताय, खूप खुश झालोय.
हवा ना भरू फक्त, गॅस ना भरू फक्त जास्त,
हा मग आम्ही लॉस मध्ये ना, मग परवडणार नाही आम्हाला.
नाही तर प्रेशरचा काहीच उपयोग नाही.
मग
पोहोचूच आता आम्ही थोड्या वेळामध्ये.
लवकरच आम्ही पोहोचतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा,
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळे व्हिडिओ बघत जा, आम्हाला सपोर्ट करा.
तुम्ही सबस्क्राईबच करत नाही का रे? Marathi माणसाला सपोर्टच करत नाही यार तुम्ही लोक.
मग तुम्ही फक्त स्किप करता,
नेरळ आहे नाही
स्किप करता
तर बघत जा भावांनो बहिणींनो सगळ्यांना.
सगळ्यांनी.
पोहोचलोच आम्ही आता, दोन तीन किलोमीटर राहिले फक्त.
दानफाटा
आता यांनी
कसं वाटलं?
एकदम छान, खूप छान प्रवास झाला.
लवकर पोहोचलो पण.
लवकर पोहोचलो आज,
तर आम्ही थोडं सी एन जी भरायला थांबलो, थोडा टाइम
म्हणून थोडा टाइमपास झाला.
कसं आपल्या नाशिकमध्ये जास्त सीएनजी नसतो, त्याच्यामुळे मग इकडे भरून घेतला.
एवढा काय नाही, अर्धा तास.
Mumbai ला पाच पाच मिनिटाच्या अंतरावर सीएनजी पंप आहेत.
ऑनलाईन पंप जास्त आहे इकडे.
आणि इकडे हे ही मेंबर कॅन्सल होती, पण अचानक कशी काय गाडीमध्ये आली काही कळलंच नाही, समजलंच नाही.
समजलं नाही, पुढं आलो मग समजलं, अरे आली.
अरे आली ही तर, कस काय झालं काय माहिती हा जादू. अचानक, हा अचानक मैदानावरून जायचंय म्हणून अचानक झालं.
आता आम्ही चाललो अचानक ग्राउंडवरनं तुषारकडे. अचानक ग्राउंड
अचानकच अचानकच अचानक ग्राउंडवरनं चाललोय.
तेव्हा ते मग मॉनिटायझेशनला जातं.
हा
तिकडून त्यांच्या गाईडलाईन्समध्ये बसलं तर मॉनिटाईज होतं,
निवांत बसलेला आहे वगळा.
नाही बसलं तर मग नाही होत मॉनिटाईज.
निसर्ग निसर्गाची मजा घेतोय तो.
हा का? कुठे आली का बघून जायचं.
चला पोहोचलोय आम्ही तुषार आणि त्यांच्या इथे परत एकदा तीन महिन्यांनंतर.
बाजार बघा किती पिशवी.
खूप काही काय आणलेलं आहे. बाकी काय राहिलं?
आहे दोन चार वस्तू
येऊ द्या ना मग हिला.
पाठव का इथं.
ए गप्पा नको मारत बसू, ये घालती म्हणा.
ए
अशी बेल वाजवते हळू. त्या सध्या साहित्यांची वास.
ए चल ग पटकन जाय त्या गाडीतल्या काम वस्तू काढून आण, जा पटकन.
काय आल्या आल्या काम लावता आला तुम्ही? आहेच का खरं का मुद्दामच फेऱ्या करताय हे का?
मग तिकडे आहे. हा तेच
कलरचा वास येतो वाटतं.
अरे ते पावसाने मातीचा आपल्या घरात कसं आहे तो.
रूम फ्रेशनर मारलंय, रूम फ्रेशनर मारलेलं आहे. आपला सनी रेंजचा विषय मिटवला, यांनी वायफाय बसवलाय आता.
हा
वाटतं का नवीन घरात आलोय असं वाटतं, नाशिकलाच आलोय परत.
आम्ही देऊनच होतो खाली.
ई ई आलो.
काय रे, तू तर यायलाच होता ना.
ए हाय जाडे, ए हाय जाडे.
ई कस काय आला तू? ही गाडी आहे का?
मग
ई, हे काय झालं?
ई काय झालं?
हे काय झालं काय?
ई
थांबा, पाणी देते तुम्हाला तंगडी.
शब्द परत.
अगं तुला काय ऐका नाही? हा पाहुणे आले तर पहा ना लगेच बसती जेवायला.
देऊ का आता डब्यातच? हे तिघं तर काय खाणार नाही मला असं वाटतं. चपाती.
सासूबाई पण जेवायला बसली.
थांबा, मी आणते.
खरं तुम्ही बसला का जेवायला?
लय भूक लागली.
भूक लागली यांना आल्या आल्या, खूप लांबून आले ना.
मध्ये नाश्ता नाही केला ना आपण, डायरेक्ट नॉन स्टॉप आलो ना. मागच्या वेळेस नाश्ता केला होता आपण, मग आता जेवण घरी करून आलो ना.
नाश्ता चुकला आम्ही,
मध्ये टाइमपास होतो म्हणून आपण घरून जेवण करून आलो वेळेस.
दुसऱ्या रस्त्याने आलो ना आज आम्ही, त्याच्यामुळे नाश्ता पॉईंट आम्ही मिस केला.
हम्म बरोबर.
आमचा लस्सी पॉईंट स्किप झाला, नाश्ता पॉईंट स्किप झाला.
त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट आल्याला.
नेरळ नेरळवरून आलो ना आपण.
कर्जतच्या बाहेर ना आले म्हणून.
हम्म.
इकडे आधी आल्या आल्या लगेच जेवण झालं. चहा आणलेला आहे रेवानी बनवून दुधाचा.
मी कोरा मी कोरा एक्सपेक्ट केला होता पण तिने दूध वगैरे आणून ठेवलेलं वाटतं. चालत गेली ती, किती लांब चालत गेली बापरे, खूप लांब चालत गेली ती.
खूप लांब मार्केट आहे. लप लागली होती. आम्ही शहापूरमध्ये चहा पिलेला,
हम्म. छान होता चहा पण बरं का, तो पण मस्त चहा होता.
मस्त होता चहा. आता डायरेक्ट इकडे आलो. काय रात्रीच्या खूप अंधार होऊन जातो, मग लाईटमुळे दिसत नाही, त्याच्यामुळे डायरेक्ट इकडे आलो.
फास्ट आलो जास्त आम्ही स्टॉप नाही घेतले मध्ये मध्ये, फक्त एकच स्टॉप घेतला गाडा लागेल सगळं छान घेतलं पण
बटर पण आणले चहासोबत.
छोट्या
का रे तुम्ही चहा नाही पित का? जेवण झालं, आराम डायरेक्ट. दमला हो भाऊ, दमला.
आता काय, आता डायरेक्ट दोघी.
म्हटलं आम्ही येण्याची एवढी तू एवढे एवढे फोन केले, कुठपर्यंत आले कुठपर्यंत आले कुठपर्यंत आले.
हा. हा.
मला वाटलं तू सगळं सगळे बाजारात गेले असेल, मस्त नॉनव्हेज आणला असेल, बनवून ठेवलं असेल, तर स्वयंपाक गार नको व्हावं म्हणून तू फोन करते का काय मला वाटलं होतं.
हा.
इथं कसलं काय काय म्हणजे आम्ही तिकडनं जी भाजी आणली तीच खावं लागली बा आम्हाला. म्हटलं सगळं रेडी असेल स्वयंपाक.
अजून पण जेवणाचा टाइम नाही झालेला.
हो पण मला वाटलं तसं का माझ्या बहिणीने एकदम पंचपक्वान करून ठेवले असतील, काहीतरी स्वीट बीट आणलं असेल, तर काय डब्यातून कुठून तरी शोधून काढले, दो-, दोन पाव ते दिले खायला, हा ते सापडत नव्हते लवकर.
संपलं.
आता दहा वाजता भेटत.
आता काय दहा वाजता इथं इथं शेड्यूल आहे का दहा वाजेशिवाय जेवण नाही असं? मग
दहा वाजता जेवतात ना आई ना.
इकडं का बरं शेड्यूल चेंज करा. हे कसं जेवली मग लवकर?
तिला भूक लागली ती.
हा मी पण जेवलो.
आई पण जेवली. तो पण जेवला.
माहित
मी नाही
स-
नव्हतं मला, सॉरी माहित
जेवलो.
सगळेच जेवले.
नव्हतं. आता उद्यापासून आम्ही लक्षात ठेवू, दहा वाजेशिवाय जेवायचं नाही. तिथे लिहून ठेवलं, आलेल्या पाहुण्यांनी नोंद घ्यावी, दहा वाजेशिवाय कोणी जेवू नये.
आता वाजले किती? सात. आता वाजले सात.
हा ना,
नाही.
हातोडी घेऊन आले ते
असं वाटलं होतं.
बघतो आता काय छोले भटुरे खायला.
ना ग, ऐक ना, हे हातोडी घेऊन आले खडकं तोडायला.
छोले भटुरे खाल्ले.
तू तरी तुषारने मला दोन दिवस आधी फोन केला, तुम्ही कधी येणार आहे मला दोन दिवस आधी सांगा, म्हणजे मला सगळी सोय वगैरे करून ठेवायला.
हा का?
म्हटलं बरं ठीक आहे भाऊ, सांगतो.
हा.
सोय करणारा भाऊ उठतो का सकाळी?
ठीक आहे.
सोय करणारा भाऊ उठतो का सकाळी?
उठून नाही काय उपयोग नव्हता ना, स्वयंपाक तुलाच करायचा होता ना.
पण मग आणायला तर पाहिजे.
मग तुम्ही पायी पायी पण जाऊ शकता.
तू तर एवढे लांब का ग?
कोपरनेरला जायचं होतं ना,
तू तर दूध आणायला किती लांब बाजारात गेली होती.
इथं गेले.
हा ना, मग किती लांब गेली होती, मग तिकडच घेऊन यायचं ना काहीतरी. आलोय आम्ही जरा अविनाश आणि मी जरा फेरफटका मारण्यासाठी. छान वातावरण झालेलं आहे, पाऊस उघडलेला आहे इकडे. आहे म्हशी आलेल्या आहेत. मे महिना जवळजवळ पाव पाऊस चालू झालेला आहे, त्याच्यानंतर आता पाऊस उघडला आहे. आमचं कधीच चाललं होतं यायचं यायचं, फायनली आत्ता शिकालो आम्ही.
अचानक नियोजन ठरलं.
अचानक अचानक नियोजन ठरलं आणि अचानक ग्राउंडवरती आलोय. जॉबवरनं जाऊन आलाय.
हेअर भारी,
म्हणजे मला सर भांडतात आणि सर भांडतात आणि असं कट करून येतात.
हेअर कट भारी माग
पाणी देऊ काय रे?
राहिला.
नाही आली ना.
पाणी देऊ का?
ती अर्ध्या रस्त्यातनच गेली. चला आता आम्ही चाललो <clears throat> रेवाच्या मम्मी पप्पांच्या घरी जेवणासाठी. तिकडं आम्हाला बोलवलेलं आहे जेवायला, म्हणून आता आम्ही तिकडे चाललो पायी पायी. फ्रेश वगैरे झालो, थोडासा रिलॅक्स केलं आणि मग आता निघालोय.
बाकीचे मागणं येत आहे, आम्ही पुढे चाललो. गुड्डी आधीच गेलेली आहे, बाकीचे आता गाडीवर येतील मागणं. आलो आम्ही आता इथे. म्हणजे मस्त पेंटिंग काढली आहे रेवाच्या पप्पानी. आणि ही बघा गुड्डी आधीच येऊन बसली इथे. ताटाचा नंबर लावलाय तिने आधीच. इकडे हा दुसरा ब्लॉगर आहे. एकच व्हिडिओ आलाय आतापर्यंत त्याच्यावर. रील आली ना फक्त, रील आली फक्त.
इथं म्हणजे चल आपल्या आपल्या घरीच चल. आणि यश व्हिडिओ काढत होता तर त्याला धमकी देते, तू व्हिडिओ व्हिडिओ नको काढू.
फिश फ्राय केलेलं आहे, इकडं खाऊन झालेलं आहे.
नाही, मी आधी जायची एकदम सुसाट पळत, पण हिने ना मला स्टोरी सांगितली. बोलते, हा बोलते, आम्ही पिल्लूला एक दिवशी इकडं घ्यायला आलेलो ना दोन वाजता.
जेवण झालंय, आता आम्ही चाललोय आईस्क्रीम आणण्यासाठी. तुषार आणि दोघं जण गेले पुढे. बारा आईस्क्रीम घेतलेलं आहे पार्सल. श्री रामेश्वर फेमस आहे मोहपाड्यामध्ये रीसला.
सगळ्यांचं आईस्क्रीम जेवण झालं, आता आईस्क्रीम खातोय आम्ही. चलो
चाललोय आता पाय पाय आम्ही, बाकीचे पुढे चालले.
घरी. जेवण वगैरे झालं आमचं, मस्त आईस्क्रीम पण खाल्ली, मस्त फिश तळले होते रेवाच्या मम्मीने, बोंबील होते, सुरमई होती, बांगडा होता
हां आणि मटन
आणि मटण. मस्त जेवण झालं.
हळूहळू चाल, पाणी खाली साचलं
त्याच्यानंतर आईस्क्रीम खाल्ली, छान होती आईस्क्रीम पण. आणि आता घरी चाललोय पायी पायी. गाडी नाही आणली आम्ही, कारण की खूप छोटे छोटे रस्ते, मग कंटाळा येतो गाडी इकडनं तिकडे न्यायला, म्हणून पायी पायी चाललोय.
जास्त काय अंतर पण नाही, थोडंच आहे,
तेवढंच वॉक होऊन जातं.
शतपावली होऊन जाईल तेवढीच.
शतपावली.
मम्मीचे.
मोटरचा आवाज येतोय कोणाचा तरी. चलो bye, good night, sweet dream,
Take care.
care. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तोपर्यंत बघत राहा Tejavi vlogs.
आता पुढचे ब्लॉग्स पण खूप छान छान येणार आहे, त्याच्यामुळे बघत राहा ब्लॉग्स सगळे.
गाडीवर घरीच तिकडेच राहिली का ग
पाय.
अभिज्ञा बोलते ना तू?
अभिज्ञा? नाही, शांत झाली.